नमस्कार. बघा, फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. याबाबत अजित पवार यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. लाडक्या बहिणींनी सरकार आणण्यासाठी मोठी मोठी जबाबदारी पार पाडली. मी इथे येण्यापूर्वी चेकवर सही करून आलो आहे, त्यामुळे लवकरच फेब्रुवारीचे पैसे त्यांच्या खात्यात जमा होतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांनी पण सांगितलं आणि मी पण सांगतो, ही योजना बंद होणार नाही असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार? बघा, दरम्यान आमचं सरकार राज्यात पुन्हा सत्तेत आलं तर आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा महायुतीच्या नेत्यांकडून विधानसभा निवडणुकीच्या वेळी करण्यात आली होती. आता पुन्हा एकदा राज्यात महायुतीचं सरकार आलं आहे, त्यामुळे आता एकवीसशे रुपये कधी मिळावे याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. मात्र राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर यावर निर्णय होण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाभार्थी महिलांना दर महिन्याला एकवीसशे रुपये मिळण्याचा अंदाज आहे. बघा, सर्वात महत्त्वाची ही माहिती आहे. मात्र यामधून पाच लाख लाभार्थी महिलांना वगळण्यात आलेले आहे. बघा, दरम्यान या योजनेसाठी काही निकष बनवलेले आहेत. मात्र निकषात न बसणाऱ्या महिलांनी देखील या योजनेसाठी अर्ज केला होता, त्यानंतर त्यांनाही या योजनेचा लाभ देण्यात आला आहे. मात्र आता या योजनेत न बसणाऱ्या पाच लाख महिलांची नावे वगळण्यात आलेली आहेत. आता ह्या महिला कोण कोण आहेत? अशा पाच लाख महिला कोण आहेत? ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, ज्यांचे उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे, किंवा ज्या महिला इतर योजनेचा जसे की संजय गांधी निराधार योजना, बाकीची पी एम किसान योजना, बाकीच्या अशा काही योजनांचा लाभ घेत आहेत, किंवा ज्या महिलांनी आपल्या वयाची पासष्ट वर्षे ओलांडली आहेत अशा महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. धन्यवाद.